बीडमधलं मस्साजोगचं आत्मदहन आंदोलन तात्पुरतं स्थगित. सीआयडी अधिकारी आणि धनंजय देशमुखांच्या बैठकीनंतर निर्णय. देशमुख एसआयटी अध्यक्ष बसवराज तेलींचीही घेणार भेट. आज वाल्मिक कराडला कोर्टात हजर करणार. वाल्मिक कराडची पोलीस कोठडी आज संपणार. कराडला दुपारी केज कोर्टात हजर करणार. देशमुख हत्येप्रकरणी एसआयटी मध्ये मोठे बदल. नऊ अधिकाऱ्यांना बदललं, नवीन सहा अधिकाऱ्यांची नियुक्ती. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मुंबई दौऱ्यावर. खारघरमधील इस्कॉन मंदिराचं करणार लोकार्पण. महायुतीच्या आमदारांचाही घेणार क्लास. कमर्शियल झोपड्या आता मालमत्ता कराच्या कक्षेत येणार. महसूल वाढवण्यासाठी मुंबई महापालिका आयुक्त डॉक्टर भूषण गगराणी यांचे निर्देश. सोयाबीन खरेदीसाठी एकतीस जानेवारी पर्यंत मुदतवाढ. मुख्यमंत्री फडणवीसांची मागणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहानांकडून मान्य. प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यात पहिल्या शाही स्नानासाठी प्रचंड गर्दी. तेरा आखाड्याच्या साधू संतांनी केलं स्नान. पन्नासहून अधिक देशांचे नागरिक संगमावर. राज्यात मकर संक्रांतीचा उत्साह. ठिकठिकाणी पतंग उत्सवाचं आयोजन. मंदिरांनाही आकर्षक सजावट.